नमस्कार, मी ईश्वरी निर्मळ, सेकंड इयर BAMS student. आज माझ्यासमोर आयुर्वेद क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेत्या डॉक्टर शारदा महांडुळे मॅम उपस्थित आहेत. तर मॅमला आज मी एक प्रश्न विचारणार आहे जो सगळ्या BAMS स्टुडंट्सच्या मनात उपस्थित आहे. बऱ्याच जणांना माहित नसतं की BAMS नंतर PG करता येतं की नाही, की सर्जरी अलाउड आहेत की नाही. तर मॅम बद्दल मी एक गोष्ट सांगू इच्छिते की मॅमनी वयाच्या 40 मध्ये त्यांचं PG complete केलं आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आता वय झालंय बाबा माझं, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता ma'am?
Age is only number, की ते आपण ठरवलेलं असतं. परंतु आता आयुर्वेदात जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर तुम्हाला खूप छान दिवस आलेले आहेत. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की अरे मला ऑपरेशन करायचंय आणि माझा MBBS चा नंबर नाही लागला आणि आता आयुर्वेदात तर मला कसं ऑपरेशन करता येईल. परंतु 2020 मध्ये आपल्याला राजमान्यता मिळालेली आहे. काही ठराविक सर्जरीज आपण आयुर्वेदातनं करू शकतो, कारण प्रत्येक पेशंटची तर काय आपण सर्जरी करत नसतो. लिमिटेडमध्ये अगदी सर्जरी कराव्या लागतात. परंतु ते जर तुमचं स्वप्न असेल ना, तर तुम्ही आयुर्वेदाच्या माध्यमातूनही ते कम्प्लीट करू शकतात. काही फक्त आपल्याला स्पेशलायझेशन म्हणजे अगदी सुपर स्पेशलिस्ट जे सर्जरीज असतात त्या करता येत नाही, परंतु छोट्या छोट्या लिमिटेड सर्जरी आपण करू शकतो. आणि मला असं वाटतं की आयुर्वेद हे एक वेलनेस आहे, म्हणजे तुम्ही फक्त आजारी पडल्यानंतरच उपचार करायचे असतात ही भावना न ठेवता आपलं निरोगी शरीर कसं राहील, निरोगी मन कसं राहील याकरता WHO ने सुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंट्सला आता राजमान्यता दिलेली आहे की शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक उपचार करा, असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी पण आता समाजाला सांगितलेलं आहे. त्यामुळं पण आधी रुग्णांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांना चांगला डाएट द्यावा, त्यांच्याकडनं योगा करून घ्यावा, त्यांचं पंचकर्म क्लिनिक तुम्ही टाकू शकता की पंचकर्म करा, तुम्ही रिसर्च करू शकतात, मेडिसिन फॅक्टरी टाकू शकतात. आणि एवढं करूनही तुम्हाला जर पेशंट आजारी पडले आणि तुमच्या शमन चिकित्सेतनं किंवा शोधन चिकित्सेतनं ते बरं होत नाही आणि ज्या ठिकाणी सर्जरी लागते अशा ठिकाणी सुद्धा आपण सर्जरीज करू शकतो. तर डॉक्टर ईश्वरी, मला असं वाटतं आता आयुर्वेदाला खूप छान गोल्डन डेज आलेले आहेत आणि कुठलाही मनात रिग्रेट न बाळगता आयुर्वेदाच्या स्टुडंट्सनी एक बेस्ट व्हर्जन आपलं आयुर्वेदातनं कसं तयार होईल आणि आपलं जगात नाव कसं फेमस होईल याचा विचार करून तुम्ही आयुर्वेदाचं शिक्षण घ्या. आणि मी आज जे काही आहे, मला जे काही नेम मिळालंय, फेम मिळालंय, जी काही प्रसिद्धी, जे काही अवॉर्ड्स मिळालेत, ते केवळ आणि केवळ एक आयुर्वेदाचे डॉक्टर होती म्हणूनच मिळाले.